आज उमेदवारी दाखल झाल्यानंतर उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर पहिल्यांदाच पंढरपूर मध्ये आलोय या ठिकाणी पांडुरंगाचा आशीर्वाद घ्यायला आलोय येत्या काळामध्ये माझ्या हातून समाजाची सेवा घडो देशाची सेवा घडो आणि निश्चित मला विश्वास आहे की पांडुरंगाचा विठ्ठल रुक्मयीचा मला त्या ठिकाणी आशीर्वाद भेटेल आणि कोल्हापूर लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मोठ्या मता धक्क्याने या ठिकाणी मी विजय होईल प्रणितीताईंनी तुम्हाला पत्र लिहिलं होतं तुम्ही पण त्यांना एक पत्र लिहिलं होतं ते एक पत्र इतक्या कॉरिडॉर वासियांनी दिले की कॉरिडॉरच्या नावाखाली गरव गोष्ट होणार आहे तुम्ही या बाबतीत त्यांना काय दिलं निश्चित जनभावना मनात घेऊन त्या ठिकाणी राज्य सरकार या विषयामध्ये चांगल्या पद्धतीचा निर्णय घेईल हा मला विश्वास आहे आणि मी पंढरपूर वासियाच्या सोबत आहे मोहिते पाटील मी भारतीय जनता पार्टीचा अतिशय निष्ठावान कार्यकर्ता आहे भारतीय जनता पार्टीची इच्छा तीच माझी इच्छा भारतीय जनता पार्टीचा आदेश तोच माझा आदेश बाकी पार्टी नेतृत्व वरिष्ठ नेते त्या ठिकाणी चर्चा करते मी मार्ग निघेल असा मला विश्वास निश्चित सोलापूरच्या जागेसाठी जागेचा चारशे मध्ये समावेश असणार आहे आणि मला विश्वास आहे तीन लाखापेक्षा जास्त मताने त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी विजयी होईल आणि निश्चित त्या ठिकाणी मागच्या दहा वर्षामध्ये जे सोलापूरला त्या ठिकाणी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आदरणीय ज्येष्ठ नेते शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सोलापूरची जी आदोगती झालेली आहे ती भरून काढण्याचं काम पॉझिटिव्ह माध्यमातून त्या ठिकाणी दहा वर्षात झालेलं आहे मोदी सरकारच्या मध्ये निश्चित या विषयामध्ये पंढरपूर केंद्रीय पर्यटन सूचीमध्ये जावं आणि पंढरपूर भारतातच नाही तर जगाच्या नकाशावर यावं यासाठी येत्या काळामध्ये सोलापूर लोकसभेचा खासदार था म्हणून मी निश्चित चांगल्या पद्धतीने काम करेल आणि मला विश्वास आहे की पंढरपूर वासियांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत पांडुरंगाच्या मंदिराबाबत त्या येत्या काळामध्ये पूर्ण करण्याचा अतिशय प्रामाणिक प्रयत्न करतो आपण सहयोगी पक्षाच्या ना लोकांना ना नाराजी व्यक्त होते त्यांच्याकडनं काय सांगा नाही हे मला वाटतं सर्वांच्या संपर्कात आहे सर्वा सर्व पूर्ण ताकदीने माझ्या सोबत आहेत महायुतीचे सर्व घटक पक्ष आमच्या सोबत आहेत आज पांडुरंगाचं दर्शन घेतलंय पंतांचं स्मृतीला त्या ठिकाणी मी घरी जाऊन अभिवादन करणार आहे आणि इथली सगळी ती महायुतीचे सर्व घटक पक्ष आहेत सर्वांशी फोनवर बोलणं झालंय पूर्ण ताकदीने एका सामान्य परिवारातील उमेदवार म्हणून माझ्या मागे उभा आहेत आणि येत्या काळामध्ये सर्वजण त्या ठिकाणी खंड्याला खंडा लावून सोलापूर लोकसभेचा विकास करू हा मला निश्चित मी अतिशय विनम्रतेने सांगतो गेली पंचाहत्तर वर्ष सोनिया मॅडम आणि त्यांचं सरकार या देशामध्ये होत परंतु पंच्याहत्तर वर्षाचा हिशोब जर काढला तर पंच्याहत्तर वर्षामध्ये त्यांनी जे मागासवर्गीयासाठी केलं त्याच्या तुलनेत आमचं दहा वर्षाचं सरकारने ज्या योजना आणल्या त्या फार मोठ्या आहेत मागासवर्गीय किंवा सामान्यांचं जन्मान गिव्हिंग ऑफ स्टँडर्ड उंचवण्यासाठी निश्चित रूपाने त्या ठिकाणी अनेक योजना आणल्या आणि त्याचं एक्झ्युकेशन झालं फक्त कागदावर घोषणा झाल्या नाही निश्चित मला विश्वास आहे की आने आने ता ता या ठिकाणी असणारा मागासवर्गीय दलित आदिवासी सर्वजण त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मागे उभं राहतात लवकरच नारळ फुटेल भव्य दिव्य सभा होऊन नारळ फुटेल सोलापूरकर भूतो ना भविष्य त्या अशा पद्धतीची गर्दी त्या ठिकाणी पाहतील आणि एका सामान्य कामगाराच्या मुलाला त्या ठिकाणी माजी मुख्यमंत्र्यांच्या राजकन्याला डावलून सामान्य कामगाराच्या मुलाला सोलापूरकर निवडून देतील हा मला विश्वास नाही त्या ठिकाणी अतिशय दृढ विश्वास सोलापूरकरांनी केलाय ज्येष्ठ नेते आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांनी ठरवलं असतं तर काही करू शकले असते त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते केंद्रीय गृहमंत्री होते परंतु एकदा निवडून यायचं आणि त्या ठिकाणी सोलापूरकरांच्या तोंडाला पानं पोसायचे हा यांचा वर्षानुवर्षचा उद्योग आहे त्यामुळे मला विश्वास आहे की सोलापूरकर या सगळ्या गोष्टीचा हिशोब लक्षात ठेवलेला आहेत मुख्यमंत्री झाले एक कंपनी त्यांना सोलापूरमध्ये आणता आली नाही त्या ठिकाणी सायकलची फॅक्टरी सुरू करणार होते नारळ फोडला आणि फॅक्टरी चाली नाही त्यामुळे मला विश्वास आहे माझा खुला प्रश्न आहे सुशील कुमार शिंदे साहेबांना ज्येष्ठ नेत्यांना आदरणीय नेत्यांना की त्या ठिकाणी ते हिंदूंना दहशतवादी म्हणले होते ते भगवा आतंकवाद म्हणले होते याचा हिशोब त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील हिंदू येत्या काळामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही